तर फायनली आज वाढदिवसाचा दिवस इलेला, तयारी झालेली आहे. पण किती आधी तयारी केली ना त्या दिवशी खूप काम येतं. तुम्ही बघा कसं आमचा रखुमाई थीमची पांडुर विठू नगरी कशी सजली ती बघा. सेटची बहुतेक कामं झालीत, आता फक्त काम उरला ता कणो घालूचा.
तुका कोणी शिकवला?
मी बघित बघून शिकले, मला कोणी शिकवून आ होय. सेंटर घालूया.
या भांडा पण भारी घेतलंस,
पारंपरिक, नो प्लास्टिक, प्लास्टिक शिवाय. वाढदिवसा वाढदिवसा कणो वेगळा कॉम्बिनेशन हा, पण आपले जुने लोक आपल्या मुलांचे वाढदिवस असेच करायचे पारंपरिक पद्धतीने. आणि जुना तर सोना असता.
मस्त वाटतं.
मुलांका काही गोष्टी कळाक होय आतापासूनच.
तू शिकवतलं की नाही श्रीमयीक?
मीच तर शिकवतले माझ्यापर्यंत, पुढे करील न करील त्याच्यावर त्याच्यावर आहे. पण आपण बघून बघून शिकतो काही.
बरोबर.
आणि मुलांका ना शिकवून मुला कळणार नाही, त्यांच्यासमोर आपण केला ना तर ते आपलं अनुकरण नक्की करतात. तुम्ही शिकवून जावं पण ते करूचे नाही, पण तुम्ही जर करत राहिलात ना ते नक्की शिकतात.
छोटो वारकरी
वाढदिवसाची सगळ्यात जास्त मदत केली त्या छोट्या अंशून.
तुळस लावता.
सगळ्या कामात माझ्यासोबत होतो.
हम्म, आज श्रीमयीचा बड्डे आहे, तर सगळी तयारी चालू असा श्रीमयीच्या बड्डेची.
उगाच नको.
इकडे सुमित पाटील आहेत. काय करता?
काय नाही, मी हे एक फॅमिलीचं एक म्हणजे नावं असतात ना आपली सगळी, ती लिहितोय.
ओके, छान वाटतात.
कारण आजकाल नावं लिहिली जात नाही. फॅमिलीचे पूर्वी ट्री असायचे, फॅमिली ट्री असायचे घरात, पण आता हे एका पानावर लिहिलेलं आहे
बरोबर, हो, छान वाटतं एकदम मस्त.
आणि एकदम इको फ्रेंडली.
येस. मग आज श्रीमयीचा वाढदिवस आहे, काय काय सांगू शकतास?
मी खूप खुश आहे कारण श्रीमईच्या वाढदिवसाचा सेट मी करतोय. बेसिकली मी खूप म्हणजे फिल्म्स आणि ह्याच्यामध्ये सेट करत असताना असा कधी कोणाच्या घरी बड्डेचा कधी सेट केला नव्हता, <laughs> इवन माझ्या पण नाही. तर मला हा सेट करायला मिळाला कारण मुळात श्रीमयी ही कार्तिकी एकादशीला तिने या जगात पाऊल ठेवलं पहिलं. आणि विठ्ठलाचा मी पहिल्यापासूनच भक्त आहे. म्हणजे माऊली हा असा देव आहे की जो सगळ्यांसाठी आहे आणि त्यामुळे माझ्यात म्हणजे माझा रंग पण कृष्णवर्ण असल्यामुळे मला तो खूप जवळचा आणि माझा देव वाटायचा आणि माझा देव आहे. सो बेसिकली विठ्ठलाची थीम घेऊन आम्ही हे सगळं डेकोर करतोय आणि इथे पूर्णपणे चुडतं वापरली आहेत. घरातल्या सगळ्या लोकांनी खूप मदत केली आहे. म्हणजे घरातल्या सगळ्या लोकांनी म्हणजे स्पेसिफिकली श्रीमयीचे आजी आजोबा, त्यांनी खूप मदत केलेली आहे. अदरवाईज यंग लोक आणि हे सगळे तर मदतीला येतातच, पण त्यांनी खूप मदत करून सगळं आता होत आहे. I am happy आणि जय हरी विठ्ठल.
मग श्रीमईला शुभेच्छा देताना काय सांगशील तू?
श्रीमयीनी तिच्या ह्या सगळ्या ज्या वाऱ्या आहेत त्या खूप सुंदर रीतीने पार पाडाव्यात आणि निसर्गाला धरून राहावं. तिचा जन्म पण कोकणात झाला आहे, म्हणजे देवभूमीमध्ये झाला आहे, त्यामुळे तिने खूप एन्जॉय करावं निसर्गासोबत, एवढंच. बाकी तर ती हुशार होईलच, आई वडिलांचे गुण येतीलच, ते तर सगळं आहेच, पण तिने निसर्गासोबत राहावं आणि निसर्गासोबत मस्त फ्लाय करावं. <laughs>
<laughs> मग आज संध्याकाळी एकदम अं, वारीमय होणार.
वातावरण असणार आहे, वारीमय वातावरण असणार आहे आणि त्याची तयारी करायची आहे. सो मी पटापट हे करतो आणि सगळ्यांनी छान मजा करूया.
ठीक आहे. ठीक आहे. आजोबा खुश दिसतात. आजोबा, नातीचे आजोबा कामाक लागले होत बघा. नातीचं बड्डे आहे ना.
वाडीचा वाडीचा
हा स्पेशल काय जेवण हो आज?
आज काय बा भारीतला असा.
भारीतला. तर ह्यो असा श्रीमईचो नितीन मामा. अं, नितीन काय सांगशील, आज श्रीमईचो पहिलो बड्डे असा?
आज श्रीमईच्या आम्ही पहिले आनंदवारी गेलेलो असो आणि बघू शकता मस्त झिरो वेस्ट प्लास्टिक, म्हणजे प्लास्टिकचं आपण रिसायकल वापरलेला आणि जे बाकीच्या गोष्टी असत ते सगळे नैसर्गिक असत, म्हणजे निसर्गासून जे गावलेले असत ते सगळे आपण वापरलेले असत. आणि एक छोटंसं एक पण आगळं वेगळं संदेश देऊचो प्रयत्न असा की वाढदिवस सुद्धा आपण साजरा करतो, पण अशा नैसर्गिक निसर्गात राहून सुद्धा आपण सुंदररित्या निसर्गाचा वापर करून असं सुंदर आपण वाढदिवस साजरा करू शकतो आणि तो आपण आज संध्याकाळी बघतो.
नानीली नानीचो तुमचो नानी खंय इला?
मोड्या मोड्या हो.
हा हा कशा गेलं आज काय हा?
बड्डे बायच्या चेडवाचो.
कोणाचो? हा चिंगूबाईचो.
चिंगूबाईचं. हा.
ये ये.
नानी ती नानी ती नानी. बस घे, खुर्ची घे.
मग आज तुमच्या नातीचो वाढदिवस हा, काय सांगशात?
हं. काय सांगतलं, काय सांगण्यासारखे काय नाही ना. वाढदिवस म्हणजे वाढदिवस.
वाढदिवस मग एक वर्षाचा झाला, मग विशेष हा ना.
हा, पहिलं वाढदिवस असा. हां. हं.
किती खुश असास?
खुश काय सांगून जम समजायचं नाही तुमका.
अ <laughs> दाखवीत नाही तुम्ही?
हो हो. हां. नाही नाही दाखवतले काय, कसं दाखयतलं.
मग आज संध्या आज संध्याकाळी मजा हा तर.
हां.
हा,
होय.
काय सांगशात? श्रीमयीक शुभेच्छा देवा वाढदिवसाचे.
होय, दिले, रात्रीच दिले बारा वाजता.
अरे बापरे, आता आता देवा परत.
विचारा त्यांका.
ह,
परत आता कपडे घातल्यानंतर.
आता आता देवा हो, असे काय करतास?
हां, लाख लाख शुभेच्छा श्रीमयी.
आता देवा. हा, आणि आणि मी असं ऐकलंय तुम्ही काहीतरी वेगळं नाव ठेवलेलं ते का?
हां. हो हो.
काय सांगा.
काय तेका ज्ञानदा.
अरे वा, छान आहे नाव. मग डेकोरेशन कसा?
डेकोरेशन सुंदर तुम्ही केला डेकोरेशन म्हणजे त्याका बराच असताला.
भारी ना? खंय जाऊन इलात आता?
देवळात तो भांडो.
अच्छा,
खरं तर या तयारीत बाबाची खूप धावपळ होत होती, पण दोन दिवस अगोदर राजू आल्याने आता बाबा थोडा रिलॅक्स झाला.
काय करता? हम्म हम्म.
ह्याला गो
होता होता.
हे बघा, मग आज श्रीमयीचो बड्डे असा नातीचो तुमच्या, काय वाटता?
समज घेऊ नाही. हो. काय वाटता, मस्त वाटता. सगळी जण येऊन नाही अजून नाही म्हणून जास्त वाईट मजा येता.
अं? <laughs> मग आनंद हा की नाही?
आणि आनंद आता म्हणतोय का एकदम खुश, कारण कसा पोरग्याचा पहिलो बड्डे असा ना.
खुश असास? ह, आणि एकदम भारी केल्यानी असं डेकोरेशन.
हा, वर्षभर कसा झाकान झाकान होतं तशी रवलो आणि आता बघ कसा इतक्या डेकोरेशन जाय तसं माहिती नाही ना.
हा,
आणि पहिल्यांदाच ह्या नवीनच काहीतरी बघतो ना, म्हणून जास्त आनंद वाटता, भारी वाटता.
भारी वाटतं ना? मग श्रीमयीक शुभेच्छा देवा.
हो तर खूप खूप शुभेच्छा.
हा, तुम्ही खूप मेहनत घेतला या डेकोरेशन करूक पण.
हो, मग हे कंडा वळली, ह्या सगळा केला, शान काढला, खळा केला, दोन तीन दिवसात खळा पेटून पेटून घट केला. मग कसा नको म्हणून सांगले असताना सुद्धा ऐका ना.
<laughs>
मी सांगे का असा तसा पुरे आता करूया नको, तर कसंच ऐका ना झाला, पण आता करून घे.
मस्त केल्यानी असा. बाकी काय?
बाकी काय सगळं व्यवस्थित, पण मावशी त्याचे येऊन नाही ना, म्हणून टेन्शन वाय.
हा, अच्छा.
हां, एकच दिली, बाकीचे कोण नाही अजून ना.
मावशी ही काय इली ना? येतली येतली सगळी येतली येत. तुमच्या तू चेहऱ्यावरच आनंद दिसता आजच्या दिवसाचो.
काय सांगतोय? होय मा, हा बरा झाला ऐकान तर बरा वाटलं माका ना.
हो, खूप आन- खूप आनंदी असाच तुम्ही.
हा.
<laughs> काय आज श्रीमयीचो बड्डे हा, तेवीस नोव्हेंबर, काय वाटता? आधीचे नऊ महिने आणि आताचे बारा महिने.
नऊ महिने नाही, पण गेली दहा वर्ष. अं, असं असं म्हणतात की तुमच्या जेव्हा आयुष्यात खूप दुःख असतं तेव्हा तुमच्या आयुष्यात पुढे खूप मोठा सुख येणार असतं आणि खरंच खूप चमत्कार घडतात. फक्त माणसात संयम हो खरा असा आणि तो म्हाका पटला.
देव असा.
देव असा खरंच मी देवापासून खूप लांब जात होते, पण असे काही गोष्टी घडले आणि त्या गोष्टी घडत घडत मी देवाच्या जवळ गेले आणि खरंच श्रीमयी म्हणजे माझ्या आयुष्यातलो एक चमत्कार असा.
<laughs> देवान देवान जवळ घेतल्यान तुका. हो, आणि अ, एकदम खास खास खा खास दिवसाक जन्म गेला, एकदम कार्तिकी एकादशी दिवशी.
आणि आज या चमत्काराक वर्ष झालेला. हो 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 कार्तिकी एकादशी दिवशी गेल्या वर्षी ह्याच दिवशी जन्म गेलेला, त्यामुळे खरंच खूप आनंद दिला ह्या गेल्या वर्षात. आणि ही त्याच्या येण्यामुळे जी आनंदवारी सुरू झालेली असतात त्या आनंदवारीक आज वर्ष पूर्ण झालेलं असा.
हो, नक्कीच. मग डेकोरेशन पण तू एकदम मस्त केलं असस, भारी एकदम.
अशी या वारीत माणसं पण तशी भेटली, कनेक्ट झाली या वारीत, त्याच्यातपैकी सुमित पाटील. आणि ज्यावेळी माझ्या मनात रखुमाई थीम करूची असा येईल विचार, तेव्हा माझ्या पहिला नाव होतं की सुमित पाटील, कारण विठ्ठल आणि सुमित ह्याच्यासारखा वेगळाच नाता आणि तो तोच करू शकता.
वेगळा नाता असा, <laughs> सगळ्यांकाच माहिती असा.
म्हणून मी आधीच सांगितलं सुमितला तू ह्या करायचा आणि सुमितने त्या केलं आणि तो करता असं. पण सेजलने श्रीमईसाठी पहिली साडी शिवलेली आहे बर्थडेसाठी. बघूया चला आईची रिॲक्शन. आबू आबू आबू
आबू काय?
आबूची मस्त ये या बघ नऊवारी.
मस्त मस्त सुंदर.
<laughs> असता.
आहे आबू, आबू माझा आहे.
आबू कोणाचा? आबू आबू कोणाचा?
हातात माझा नाही का? माझे बायले माझी चिंपली का माझी नुंपली यब्बा
हा नाही नाही घालून बघूया आता. आता आणल्या नाही आता आणल्या.
ये बघूया गे.
हे सेजलने शिवले,
उतर गो उतर गो बघूया तरी.
सेजलने शिवली.
बघ ये बायाची लुंगी, त्याची लुंगी लुंगी.
सेजल घेता आमचा पाठवून.
अरे बाबा.
त्रिभुवनी.
संध्याकाळ झाली, लोक आली आणि खऱ्या अर्थाने आमच्या आनंदवारीला सुरुवात झाली.
दिवसाच्या सादरीकरणाचं आपण अनुभवतो आहोत.
पारंपरिक वेशातली ही मुलं खरंच खूप गोड दिसत होती.
श्रीमईचं आगमन मुख्य प्रवेशद्वारापासून होतोय. वारकरींचा मेळा, वारकऱ्यांचा मेळा, समस्त हे बाल गोपाळ या ठिकाणी या वारीमध्ये समरस होत आहेत आणि श्रीमईचं आगमन होतंय.
जा जा.
या आनंदवारीमध्ये अगदी मुख्य प्रवेशद्वारापासून प्रत्यक्ष कार्यक्रम सुरू या ठिकाणी, ज्यामध्ये वारकरी गण आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये.
आता श्रीमईचं पारंपरिक पद्धतीने औक्षण करण्यात आलं.
आपण इथे केक कापून पहिला वाढदिवस श्रीमईचा आपण साजरा करणार आहोत.
पटापट पटापट.
आणि विठ्ठलाच्या जयघोषात आपण हा केक कापणार आहोत.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला,
चंद्रभागेच्या काठी गाव मांडला,
विठूचा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल बोला विठ्ठल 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 बोला विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल. अशा आवाजात खरं तर सकाळच्या प्रहराची सुरुवात व्हायची आणि आपल्या दिवसाची देखील एक रम्य सुरुवात होऊन जायची. हिंदू संस्कृतीमध्ये वासुदेवाचं खूप मोठं महात्म्य आणि खूप मोठं महत्वाची माहिती आपल्याला सर्वांसमोर पोहोचावी. खरं तर जे बालगोपाळ आता जमलेले आहेत त्यांना वासुदेवाचं महत्व समजावं, वासुदेवाचं महात्म्य समजावं, यासाठी हा खरा आनंद वारीचा एक मुख्य हेतू.
अजय
बरोबर आहे का तू?
काय म्हणतोयस? सरप्राईज दिला,
माऊली माऊली माऊली
सरप्राईज दिला एकदम तू.
हे सगळ्यांनी इकडे बघा.
लय येता मध्ये ब्लॉग मध्ये कशा
खरंच आम्ही पर्यावरणपूरक म्हणजे zero plastic, zero wastage, no plastic आणि पारंपरिक पद्धतीने केलेला असा.
भारी वाटतं एकदम.
तुमका पण आवडतला.
नक्कीच.
आणि असं करूची गरज असा. खूप सारा प्लास्टिक फुगे मुलांका डोरेमॉनच्या जगात पाठवण्यापेक्षा आपल्या पारंपरिक सण उत्सवाची माहिती करून देणं, आपल्या पारंपरिक गोष्टीची माहिती करून देणं खूप गरजेचं. आणि वाढदिवस हे त्याच्यासाठी खूप चांगला निमित्त असा, तर असं करू हरकतच नाही प्रत्येकाने.
Yes, thank you.